माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य जनतेचा.
शासनाचा निधी आहे. शासन नेहमीच अनेक वर्षापासून दीक्षाभूमीला निधी देत असते. सुरुवातीपासून विलासराव देशमुखांच्या पासून स्मारकांना निधी मिळत असते आणि आपल्या या कामाचा विकासाचा लाखो अनुयायी ज्यावेळेस येतात तर त्यांच्या व्यवस्थेसाठी या सगळ्या व्यवस्था आपण करतो. याचा अर्थ असा नाही की त्या दीक्षाभूमीमध्ये कुठलंही काम होत असताना भावना जनतेच्या थांबणार कुठे? हा सगळा ग्राउंड डिस्टर्ब केला तर ऊन पावसाची तमा न बाळगता बाबासाहेबांच्यावर स्वतःच्या वडिलापेक्षा जास्त प्रेम करणारी जनता आहे. आमचा खरा बाप कोण तर बाबासाहेब म्हणतात, कारण बापापेक्षाही मोठं काम बाबासाहेबांनी केलेलं आणि त्यांच्या भावनेचा विचार न करता तुम्ही जर अशा पद्धतीचं काम करत असाल तर हे निषेधार्ह आहे. आणि सोसायटीने सुद्धा, त्या समितीने सुद्धा यापासून धडा घेतला पाहिजे. आणि समिती बिमिती काय आहे, जनतेने जर हातात घेतलं तर समिती कोण विचारणार? जनता समितीला कोण निवडतं? जनता निवडते.
माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला टच करण्यास विसरू नका.